आज अकोली जहागीरमध्ये स्टेट बँकेचे अधिकारी मॅनेजर साहेब हे 3 वाजतापासून मी बँकेत गेल्यानंतर असं माहीत पडलं की ड्रंकिंग आहे, पण मी पाहिलं तर टेबलवर ते ड्रंकिंग करेल होते आणि लोकांचं म्हणजे कामाच्या विषयी काहीच त्यांचं ध्यान नव्हतं. ते आतल्या रूममध्ये जाऊन पडून गेले. मग एकटीच मॅडम बँकेत होती. त्याच्यानंतर बँकेमध्ये धीरे धीरे आक्रोश निर्माण झाला. आतापर्यंत जसं साहेबाले काही म्हटलं की बा शेतात या, असं कर्ज पाण्याचं पाहून घ्या आमचं, पण कर्ज ते काही नाही, पण स्पॉट इन्स्पेक्शनचे 1000 रुपये लावतो आम्ही, अमकं करतो. तर 3 वर्षापासून मी बँकेचं कर्ज घेऊन राहिलो, देऊन राहिलो, त्याचं व्याज घेऊन राहिले. व्याजाचं जर म्हटलं तर बा सेंट्रल बँकेवाले मुद्दल घेतात, स्टेट बँकेवाले व्याजाचे. तर बँक मॅनेजर म्हणते की उद्धट भाषेत तुम्हाला की येऊन नाही नाही जाईन, तुम्ही काय फुकटाचे पैसे घेता, आम्ही व्याज घेणारच असा म्हणते मॅनेजर. अजून माझ्या मिसेसची मी केस 2 महिने झाले दिलेली आहेत. ते 2 महिने झाले दिल्यानंतर ते अकोल्याला गेले, ते रिजेक्ट करून बँकेत आली तर साहेबाला मी विचारायला गेलो तर ते म्हणे या कारणाने जे आता 2 माझ्या पोराचे खातेदार आहेत, 2 पोराच्या खातेदाराचं पासबुकची झेरॉक्स आणि आधार कार्ड हे द्या, मग हे दिलेली आहे. अजून मी विचारायला गेलो तर मी माझ्या मनाने पाठवेन, दीड दीड वर्षाने येईन, तुम्ही काही काळजी करू नका, अमकं टमकं, पण त्रास द्यायचं काम जास्त. पण असे दारू पिलेले अधिकारी याच्या अकोली जागी बँकेमध्ये देऊ नका, शेतकऱ्याची पिळवणूक करू नका. शेतकऱ्याच्या भावना फार क्रोधित झालेल्या आहे. अशा बँक मॅनेजरला इथून हाकलून लावण्यात यावे आणि चांगला मॅनेजर द्यावे, इथं इथलीच कास्तकाराची विनंती आहे.